भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, वंदे वंदे.
रवींद्रभाई चव्हाण साहेबावर वाईट शब्दाने बोलणारा रामदासभाई कदम याची लायकीही नाही आहे त्या ठिकाणी आणि त्यामुळे आज त्या जे काय बोलले त्याचा निषेध म्हणून आज आम्ही या ठिकाणी त्यांचे जोडो मारो आंदोलन केलेलं आहे. या अशा प्रकारचं बोलणं हे अतिशय शोभनीय नाही. पालकमंत्री म्हणून, आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून अतिशय चांगलं काम करत असताना या जिल्ह्याचा म्हणा किंवा संपूर्ण महाराष्ट्राचा कायापालट करण्यासाठी त्यांनी अतोनात प्रयत्न केले, अशा आमच्या चव्हाण साहेबांबरोबर बोलणाऱ्या या रामदासभाई कदमांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.